खूप कष्टातून आम्ही उभं केलेलं होतं हे कार्यालय.
हं.
लोकांचे व्याजानं पैसे काढून इथं खर्च केला होता आम्ही.
हं, हं.
रात्रंदिवस झोप नाही आम्हाला, जेवायला सुद्धा एक वेळेला भेटेना, एवढे कष्ट केलेत.
हं, हं, हं.
फोन आला म्हणून आम्ही आलोत पावसातच.
हं.
पूर्ण पडलेलं दिसलं आम्हाला.
हं.
बसलो तर आम्ही जाग्यावरच.
हं.
जर सरकारने जर एका वेळेस जर ॲडजस्ट केलं, कोणी मदत केली तर एका वेळेस उभं राहू, नाही तर शक्यच नाही.
मग आता पाऊस पडला, मग राहील का आता पुढं व्यवस्थित?
राहत नाही तर.
राहत नाही तर मग आता
हम्म. नुकसानच आहे.
हं.
हम्म.
सरकारानं नुकसान भरून द्यावी, सरकारानं नुकसान भरून द्यावी.
भरून द्यावी.
नुकसान कशी भरायची आम्ही?
हां.
व्यापाऱ्याला पैसे कुठून द्यायचे?
या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. लातूर जिल्ह्यातील मुरुड परिसरामध्ये अवकाळी पावसानं मोठा फटका दिलेला आहे. थेट दृश्य पाहताय आपण, लातूर जिल्ह्यामधील मुरुड परिसरामध्ये अवकाळी पाऊस पडलेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. मुरुड शहरामध्ये जाऊया आपण. नेमकं या शहरामध्ये अवकाळी पावसानं काय नुकसान झालेलं आहे थेट आम्ही तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. थेट दृश्य लातूर जिल्ह्यातील मुरुड शहरामध्ये, मुरुड शहर परिसरामध्ये मोठा अवकाळी पाऊस पडलेला आहे. या पावसानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. थेट आपण आता मुरुड शहरामध्ये जाऊया, काय परिस्थिती झालेली आहे तिथं नेमकं थेट पाहूयात. हम्म. अयो.
की काय तुमचं असं होऊन आम्ही इथं बातमी लय आम्हाला लगे हाऊस नाही तिथं तसं मग अलीकडे इकडे आल्यावर हो डेंजरच आहे.
नाही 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 ते.
आणि इथं आल्याबरोबर ते टायर तिथं मग ते पोरगं नव्हतं का बारकं इथं, आम्ही इथं होतो. काय दोन थोडं काटकूट करून काय बेड होऊन गेलं सगळं. कुठला पत्रा सांगायला ते तुम्ही म्हणला ना त्या तिथं वाकलाय ती चिल्लाय ती बघा, तिथं काय अँगल नाही राहिला, म्हणजे बेस हे सिस्टम नाही राहिला, पडणार लोकल नाही पत्रा. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता लातूर तालुक्यातील मुरुड गावात आहे आणि इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये जोराचा अवकाळी पाऊस पडला आणि त्या अवकाळी पावसामध्ये वारंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होतं. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे ना तिथं एक आता मंगल कार्यालय बनणार होतं. हेच माझ्या पाठीमागचं दृश्य आहे, कॅमेराजवळ दाखवा. इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. आता हे सर्व जे काही मंगल कार्यालय आहे हे पूर्ण तयार हो झालं होतं, काही तीस टक्के काम फक्त बाकी होतं. मात्र अवकाळी पाऊस आणि मोठा वेगाचा वारा याच्यामध्ये जमीनदोस्त झालेलं आहे. अख्खं हे जे मंगल कार्यालय आहे ते खाली जमिनीवर पडलं आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जे मंगल कार्यालय आहे, पती पत्नी आपल्यासोबत आहे ज्यांचं मंगल कार्यालय आहे.
ते या ठिकाणी आता आलेले आहेत. एक वीस ते तीस मिनिटापूर्वी ही घटना घडलेली आहे. मी तात्काळ या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. काय सांगाल, काय नाव काय तुमचं?
कांबळे प्रसन्न कुमार लक्ष्मणराव.
बरं, खूप मोठं नुकसान झालं आहे आता अवकाळी पावसानं. हे सर्व नवीनच तयार केलं होतं तुम्ही, कसं केलं होतं हे?
नुकसान नुकसान काय दहा दहा वर्ष झालं द- सारखं मेहनत करून तिकडच्या कार्याचा थोडा पैसा ॲडजस्ट करून जवळ पंचवीस लाखाचं हे स्ट्रक्चर तयार होतं आमचं, म्हणजे तयार व्हायला लागलं होतं, अजून पूर्ण पण झालं नव्हतं.
आत्ताच घटना घडली वीस पंचवीस मिनिटापूर्वी, अर्धा तासापूर्वी.
हे आताच आताच झाले
हां, बरं, हां. मग किती रुपये, पंचवीस लाखाचं हे पूर्ण नुकसान झालं आता सगळं?
पंचवीस लाख आतापर्यंतचा खर्च जवळ पंचवीस लाख रुपये झालेला आहे.
हां. किती काम बाकी होतं अजून?
एक प तीस चाळीस टक्के तीस टक्के फक्त काम बाकी, कारण साईडच्या फक्त भिंती आणि पत्रे मारायचे राहिलेले होते आणि थोडं सपोर्टिंग पण द्यायचं ह्याला राहिलेलं होतं. सपोर्टिंग चालूच होतं आणि भिंती एक राहिल्या होत्या.
वाटलं होतं का तुम्हाला असं नुकसान होईल?
नाही नाही, शक्यच नाही.
तर आता हे दुसरं मंगल कार्यालय होतं तुमचं, आणखीन एक मंगल कार्यालय आहे का?
नाही नाही, तेच काढून आम्ही इकडं उभा करायला लागलो. आणि मुरुड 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 परिसरामध्ये जेवढे काही गरीब आहेत त्यांचे लग्न कमीत कमी दरामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्याकडनं बऱ्याच जणांच्या घरासमोर जागा नसते किंवा कोणाकडं पैसा नसतो, त्यांच्या मुलींचे लग्न करायचे असतात, पण त्यांच्याकडं तेवढी परिस्थिती नस नाही म्हणून आम्ही हे उभा उभा केलं होतं. मग त्याच्यामध्ये आम्ही कमीत कमी दरामध्ये त्यांच्या त्यांच्या त्यांनी जेवढे देतील तेवढे पैसे आम्ही घेऊन त्यांचे लग्न, त्यांच्या मुलामुलींचे लग्न कव्हर करतो.
ही जागा स्वतःचीच आहे तुमची?
हां, स्वतःचीच आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचेचाळीस सत्तेचाळीस छप्पन.
परत एकदा सांगा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचेचाळीस सत्तेचाळीस छप्पन.
काय वहिनी, आसू आले डोळ्यामध्ये तुमच्या?
खूप कष्टातून आम्ही उभं केलेलं होतं हे कार्यालय. लोकांचे व्याजानं पैसे काढून इथं खर्च केला होता आम्ही. रात्रंदिवस झोप नाही आम्हाला, जेवायला सुद्धा एक वेळेला भेटेना, एवढे कष्ट केलेत.
किती वेळापूर्वी समजलं तुम्हाला हे?
आमचे हे मिस्त्री होते इथं, कामगार होते, ते म्हणाले पत्रे उडायला लागलेत. आम्ही वारे कवदानाचं घरीच होतो.
इकडे या तुम्ही, इकडे या, इकडे. हां हां हां.
फोन आला म्हणून आम्ही आलोत पावसातच, पूर्ण पडलेलं दिसलं आम्हाला. बसलो तर आम्ही जाग्यावरच.
किती नुकसान झालं याचं?
तीस लाखाचं.
पंचवीस तीस लाखाचं नुकसान झालं. हे सर्व उभं करण्यासाठी खूप मेहनत करावी लागली तुम्हाला. काय आता एवढं नुकसान तर झालं आहे सगळं.
काय सांगाल, काय वाटतं?
खूप कष्ट केलेत आम्ही, दोघांनाच करावं लागले समजा. आतापर्यंत आम्ही दोघंच कष्ट करतो. उभं करायला एवढं कष्टातून उभं केलेलं एवढं वाटोळं झालंय.
काय आता आव्हान काय कराल तुम्ही? हे सगळं उभा केलंय तुम्ही, सगळं कसं केलं?
खूप कष्टातून केलंय. लेकरांचं शिक्षण, शेतात कष्ट करणं.
काय आव्हान काय कराल नागरिकांना?
तर मदत केली. आता ही उभारणं तर आमच्याच्याने शक्य नाही, एवढं नुकसान झालेले. जर मदत केली सगळ्यांनी तर उभारू शकतो.
किती रुपयाचं नुकसान आहे सगळं?
तीस पस्तीस लाखाचं आहे.
कसं केलं हे सगळं? बँकेचं लोन वगैरे केलं आहे का?
नाही, असेच पाहुण्या रावळ्यांकडून व्याजाने घेतलेत, व्याजाने काढले, शेतातले काही कष्टाचे असे करून केलं होतं. काही समजत नाही आता काय करायचं.
बघा, मुरुड गावामध्ये इथं अवकाळी पाऊस पडला आणि अवकाळी पावसामध्ये वारासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होता आणि त्याच्यामध्ये हे जे शेड आहे ना, हे शेड जमीनदोस्त झालेलं आहे. त्याच्यामुळं मोठं नुकसान झालं आहे. आणि हे जे कुटुंब आहे, या कुटुंबाने अक्षरशः मेहनत करून हे सगळं उभा केलं होतं. अर्ध्या तासापूर्वी हे मंगल कार्यालय उभं होतं आणि अर्ध्या तासाच्या नंतर जमीनदोस्त झालेलं आहे. नवीन मंगल कार्यालय तीस टक्के काम फक्त बाकी होतं. खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. दोन मंगल कार्यालय, आता हे दुसरं मंगल कार्यालय होतं तुमचं, आणखीन एक मंगल कार्यालय आहे?
नाही नाही, तेच काढून आम्ही इकडं उभा करायला लागलो. आणि मुरुड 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 परिसरामध्ये जेवढे काही गरीब आहेत त्यांचे लग्न कमीत कमी दरामध्ये आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्याकडनं बऱ्याच जणांच्या घरासमोर जागा नसते किंवा कोणाकडं पैसा नसतो, त्यांच्या मुलींचे लग्न करायचे असतात, पण त्यांच्याकडं तेवढी परिस्थिती नस नाही म्हणून आम्ही हे उभा उभा केलं होतं. मग त्याच्यामध्ये आम्ही कमीत कमी दरामध्ये त्यांच्या त्यांच्या त्यांनी जेवढे देतील तेवढे पैसे आम्ही घेऊन त्यांचे लग्न, त्यांच्या मुलामुलींचे लग्न कव्हर करतो.
ही जागा स्वतःचीच आहे तुमची?
हां, स्वतःचीच आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचेचाळीस सत्तेचाळीस छप्पन.
परत एकदा सांगा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचेचाळीस सत्तेचाळीस छप्पन.
बघा, मुरुड शहरामध्ये अवकाळी पाऊस पडला आणि या अवकाळी पावसाचा कसा फटका बसलेला आहे. याच ठिकाणी हेच मंगल कार्यालय आता नवीन उभारण्यात आलेलं आहे. इथं नवीन पूर्ण स्वतः झालं होतं काम मंगल कार्यालयाचं. अर्ध्या तासापूर्वी हे मंगल कार्यालय उभं होतं, आत्ता पाहतो आपण तर हे जमिनीदोस्त झालेलं आहे. म्हणजे अतिशय वाईट घटना आहे. मात्र इथं कुठलीही जीवितहानी झालेली नाही. अक्षरशः इथं ज्या महिला होत्या, मालकीण होत्या मंगल कार्यालयाच्या, त्यांना बोलताना अक्षरशः अश्रू अनावर अनावर झाले होते. एवढा मोठा खर्च आणि आज जमिनीदोस्त हे सगळं झालं आहे. म्हणजे हातातोंडाशी आलेलं हे जे घास आहे ते हिरावून घेतलेलं निसर्गानं आहे. मात्र या कुटुंबाला आता जर मदत केली तर हे कुटुंब नक्की उभं राहू शकते, नाहीतर आणखीनही कर्जामध्ये व्याजामध्ये जाऊन यांच्यावर मोठं संकटसुद्धा येऊ शकते. समाजामध्ये दानशूर व्यक्ती असतील, जे काही सामाजिक संस्था असतील अशा लोकांनी अशा जर लोकांना मदत, या जर पीडित कुटुंबाला मदत केली तर त्यांना आधार मिळू शकतो. पुढे मुरुड गावामध्ये जाऊ आपण, नेमकं काय नुकसान झालं आहे अवकाळी पावसामुळं पाहूयात आपण. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय, ग्रामीण भागामध्ये काय घडतंय, तिथं ज्या ठिकाणी घटना घडतात तिथं जाऊन वेगळे विषय वेगळी बातम्या दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतोय. आज मी लातूर तालुक्यातल्या मुरुड शहरात आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडला आहे आणि अवकाळी पावसामुळे काय नुकसान झालं आहे थेट आपण आता गावामध्ये जाणार आहेत. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते तुळजाभवानी एंटरप्राइजेस म्हणून दुकान आहे इथं. हे बघा, हे पठाळेचं दुकान आहे, पठाळे ब्रदर्स म्हणून आहेत इथं. हे बघा, इथं एवढी वाऱ्याची तीव्रता खूप होती आणि अवकाळी पाऊस पडला. या अवकाळी पावसामुळे काय काय नुकसान झालं शहरात, मुरुड शहरामध्ये सुद्धा जाणार आहे मी. तत्पूर्वी आता आपण लातूर मुरुड रोडवर इथं हेच दुकान आहे आणि या दुकानाच्या समोर जे बोर्ड लावलेले होते त्यांनी दुकानचे, Shri Tuljabhavani furniture and electronics असं बोर्ड, इतका मोठा बोर्ड आहे. हे बघा, खांब बघा, लोखंडी बोर्ड हा सपाट झालेला आहे. पावसामुळं त्या बोर्डाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. बोर्ड आडवा पडला म्हणजे बघा, एवढं मोठं लोखंड असताना सुद्धा वादळी वारा खूप मोठ्या प्रमाणात होता आणि पाऊससुद्धा होता, त्याच्यामुळं हा बोर्ड पडलेला आहे. मात्र या अवकाळी पावसामुळं शहरामध्ये मुरुड परिसरामध्ये काय नुकसान झालं आहे, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत, वेगवेगळ्या ठिकाणचं काय नुकसान झालं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी अठ्ठावीस लाख व्ह्युअर्स आहेत. एक नंबरचं चॅनल आहे. बातमी छोटी असो किंवा मोठी असो थेट आम्ही दाखवतोय. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. आता मुरुड गावात नेमकं काय घडलं आहे, वा ही वादळी वारं जे सुटलं आहे आणि या वादळी वाऱ्यामध्ये काय नुकसान झालं आहे, अवकाळी पावसानं काय नुकसान झालं आहे पाहूयात आपण. आणखीन काही दुसऱ्या भागामध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी नेमकं कशाचं नुकसान झालं आहे पाहूयात. वेगळे विषय जिथं काय घडतंय ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, फक्त टुडे समाचारवर तुम्हाला बघायला मिळेल. मी आता लातूर जिल्ह्यातील मुरुड शहरामध्ये आहे आणि इथं अवकाळी पाऊस पडलेला आहे. अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे. इथं जे व्यापारी होते छोटे छोटे, इकडे दाखवा, हे छोटे छोटे फळं जे आहेत ना याच्यावर हे पाणी पडलं आहे आणि या पाण्यामुळं आता या छोट्या छोट्या व्यवसायधारकाचं नुकसान होणार आहे. काय मावशी, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव वंदना आहे.
बरं, आता हे गाडा तुमचंच आहे का?
हो, माझंच आहे.
बरं, आता पाऊस पडला अवकाळी, त्याच्यामुळे काय नुकसान वगैरे काय झालं का नाही?
हां, नुकसानच होते.
हां,
हं, नुकसान होते.
किती रुपयाचा माल होता हे?
ही सात हजाराचा माल आहे.
होय, मग आता पाऊस पडला, मग राहील का आता फळं व्यवस्थित?
राहत नाही तर.
राहत नाही तर मग आता
हं, नुकसानच आहे. हं.
काय काय वाटतंय तुम्हाला, सरकारकडून मदत व्हावी असं वाटतंय का?
हां, मग नुकसान भरपाई दिली तर बरंच आहे की.
हां,
हं.
बघा, मुरुड शहरामध्ये अवकाळी पाऊस पडला आणि अवकाळी पावसाचा इथं फटका बसलेला आहे. इथं पण इथं केळी विक्रेते आहेत. मावशी, काय नाव आहे, काय नाव आहे तुमचं?
गंगूबाई गंगूबाई सर्वद्या गंगूबाई सारोळची.
हां, कुठले आहेत तुम्ही? बरं, आता अवकाळी पाऊस पडला आता तर केळ तुम्ही उघडच आहे, तुमचं झाप झापायला काय नाही कायला?
काय सुद्धा नाही झापायला सुद्धा.
मग कसं आता याचं नुकसान?
नुकसान झाले, आमच्या मजुरीवर पाणी पडलं, आम्ही करून खाणार माणसं.
हां,
हा, मग आता हे नुकसान भरून द्या ना.
मग हां, काय काय म्हणले?
सरकारानं नुकसान भरून द्यावी, सरकारानं नुकसान भरून द्यावी. आता ही आम्हाला काय शेतबाडी नाही, आम्ही करूनच खाताव.
हम्म. किती रुपयाचा माल आणला होता हे?
किती ग पाच हजाराचा माल आहे ही.
हम्म.
मग आता ही नुकसान कशी भरायची आम्ही?
हां
व्यापाऱ्याला पैसे कुठून द्यायचे आम्ही?
हां. बघा, इथं मुरुड शहरामध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामुळे छोटे छोटे व्यापारी आहेत, त्या व्यापाऱ्याचं नुकसान झालेलं आहे. इकडे पण आहेत मावशी. काय नाव आहे तुमचं?
कमलबाई नवनाथ पवार.
बरं, आता पावसानं हे तुमचं केळीचं आता पा पाणी पडलं याच्यावर, इकडे आंबे पण आहेत.
हा लय हा लय नुकसान झालं आता, कसं करायचं आता?
हम्म. काय नाव आहे तुमचं?
कमलबाई नवनाथ पवार, मुरुडच आहे.
हम्म, गाव कोणतं आहे तुमचं? बरं, बघा, मुरुड शहरामध्ये अवकाळी पाऊस पडला. लातूर जिल्ह्यातलं हे बाजारपेठेचं गाव आहे आणि इथं बाजारपेठ आहे. ग्रामीण भागातून इथं व्यापारी येतात छोटे छोटे व्यवसाय करण्यासाठी. त्यांचं आज या अवकाळी पावसानं मोठं नुकसान झालेलं आहे. कॅमेरामन खंडोबळसोबत मी हुकमत मुलानी, मुरुड, लातूर. लय पाऊस पडला? पाऊस पाऊस लय पडला काय? हां, होय.
की काय तुमचं असं भावना आम्ही इथं बातमी लिहावं, आम्हाला हाऊस नाही तिथं तसं मग अलीकडे इकडे आल्यावर हो डेंजरस आहे.
नाही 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 ते.
आणि इथं आल्याबरोबर ते टायर तिथं मग ते पोरगं नव्हतं का बारकं इथलं, आम्ही इथं होतो. काय दोन थोडं काटकूट करून काय बेड होऊन गेलं सगळं. कुठलाच पत्रा सांगावं तिथे तुम्ही म्हणला का त्या तिथं वाकला ती चिरलाय ती बघा, तिथं काय अँगल नाही राहिला, म्हणजे बेस हे सिस्टम नाही राहिला, पडणार लोकल नाही पत्रा पत्रा.